की, भारत माता की, भारत माता की. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या समारंभास उपस्थित असलेले पंचक्रोशीतील सगळे मान्यवर, ज्यांचा सन्मान झाला, सत्कार झाला, ते सर्व सत्कार मूर्ती आणि सकाळपासनं आत्तापर्यंत विविध कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन आपण सर्वांनी योगदान दिलं ते सगळे विद्यार्थी मित्र. सर्वप्रथम मी चिंचघर ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांचं, पदाधिकाऱ्यांचं कौतुक करतो की या पंचक्रोशीमध्ये संपन्न होणारा सामुदायिक ध्वजारोहण समारंभ आज त्यांनी चांगल्या पद्धतीने इथे संपन्न करून दाखवला. 26 जानेवारीला कुडूस ग्रामपंचायतीच्या अंतर्गत कुडूस येथे हा समारंभ होतोय आणि 15 ऑगस्टला चिंचघरमध्ये या परिसरातील सर्व शाळा एकत्र येऊन हा समारंभ साजरा करतात, हे खरोखरच अभिमानास्पद आणि कौतुकास्पद असं आहे. ज्या पद्धतीने आजचे कार्यक्रम संपन्न झाले, ज्या पद्धतीने गायन झालं, नृत्य झालं, ते सगळं पाहता तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचा भविष्यकाळ हा उज्ज्वल आहे असं मला निश्चितच वाटतं. त्याचं कारण असं की जी शाळा विद्यार्थ्यांच्या प्रती चांगली भूमिका घेते आणि विद्यार्थी दशेतच त्यांच्या अंगामध्ये सर्व गुण संपन्न असे गुण भिनवते, त्यांच्याकडून त्या पद्धतीचं कार्य करून घेते, त्यावेळेस नक्कीच ते विद्यार्थी हे भाग्यशाली असतात, त्यांचा भविष्यकाळ हा उज्ज्वल असतो. मित्रांनो, आपण 79वा स्वातंत्र्य दिन आज इथे साजरा करतोय. आपला देश तब्बल 150 वर्ष गुलामगिरीमध्ये होता. 1947ला आपण स्वातंत्र्य झालो. आज आपण स्वतंत्र भारतामध्ये जन्माला आलोय, स्वतंत्र भारतामध्ये राहतोय. आपल्यासारखे सुखी आणि संपन्न लोक ही स्वतंत्र पूर्व काळामध्ये नव्हती. म्हणजे 150 वर्षाची गुलामगिरी आपण सहन केली, त्याच्यानंतर क्रांतीवीर जन्माला आले. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की सर्व स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, इंग्रजांना चले जाऊ सांगितलं आणि इंग्रज निघून गेल्यानंतर आजच्याच दिवशी म्हणजे बरोबर 78 वर्ष पूर्ण झालीत आणि आजचा स्वातंत्र्य दिन आपण 79वा साजरा करतोय.
या एवढ्या वर्षामध्ये आम्हाला खरंच स्वातंत्र्य मिळालं का आणि आम्ही स्वतंत्र आहोत का? किंबहुना विद्यार्थ्यांसाठी विचारावं लागेल की आम्ही स्वतंत्र होणार आहोत का? आपण ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतोय ती शाळा आपल्यासाठी सर्वार्थाने प्रयत्न करत असते. शिक्षक त्यांचे विद्यादानाचे पवित्र काम करत असतात. संस्था पूर्ण अर्थाने तुमच्यासाठी झटत असते. आम्ही जेव्हा शिक्षण घेऊन बाहेर पडू तेव्हा आम्ही नक्की स्वतंत्र असू का याचा विचार या स्वातंत्र्य दिनी करणं सर्वांनी गरजेचं आहे. इथे मोठ्या संख्येने पालक आहेत, विद्यार्थी आहेत, सर्व मान्यवर मंडळी आहे. आजच्या दिवशी खरं तर प्रत्येकाने स्वतःला प्रश्न विचारायचा असतो की प्राणाची आहुती देऊन इंग्रजांशी झटून आम्ही स्वतंत्र घेतलं आणि आज स्वतंत्र भारतात आम्ही जन्माला आलेलो असलो, स्वतंत्र उपभोगत असलो तरी आम्ही खरोखरच स्वतंत्र आहोत का? आम्हाला कोणत्या प्रकारचं स्वातंत्र्य हवं आहे आणि ते स्वातंत्र्य आम्ही कोणत्या पद्धतीने उपभोगतोय याचा जर विचार केला तर आजची परिस्थिती ही खूप गंभीर आहे. म्हणजे सकाळीच लाल किल्ल्यावरनं पंतप्रधान नरेंद्र मोदी सरांनी खूप चांगल्या पद्धतीने देशाला संबोधित केलं आणि त्यांनी सांगितलं की येणारा काळ हा आपला असणार आहे, आपला देश जागतिक महासत्ता बनणार आहे. मात्र या महासत्तेमध्ये किंवा जगभरात जेव्हा पहिला क्रमांक आपला असणार आहे तेव्हा आपण नेमके कुठे असू याचा विचार प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. मला सर्व प्रकारचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, मला बोलण्याचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, पण मी जेव्हा बोलतो तेव्हा माझं ऐकणार कोण हा मोठा प्रश्न आहे. आणि ती ऐकण्याची पात्रता आपल्या अंगी यावी असं वाटत असेल तर विद्यार्थी दशेमध्ये आपण चांगल्या प्रकारे ज्ञान घेतलं पाहिजे, शिक्षण चांगलं घेतलं पाहिजे आणि तरच आपल्या अंगी ती पात्रता येईल. प्रत्येकाला हवं असतं की मला अधिकार हवा, मला स्वातंत्र्य हवं, मला आर्थिक सुबत्ता हवी, मी जे बोलतो, जे सांगतो, जे वागतो ते माझ्या मनाप्रमाणे झालं पाहिजे आणि तेच खरं स्वातंत्र्य असतं. इंग्रजांच्या काळामध्ये ते स्वातंत्र्य आपल्या हातामध्ये नव्हतं, आपण गुलाम होतो. ही गुलामगिरी झटकून दिल्यानंतर जेव्हा आम्ही स्वतंत्र झालोय तेव्हा पुन्हा एकदा वेगळ्या गुलामगिरीमध्ये आपण जखडले गेलेलो आहोत.
आम्ही जर शालेय जीवनामध्ये नीट अभ्यास केला नाही, शिक्षकांनी जे सांगितलंय, जे शिकवलंय ते ऐकलं नाही, तर आपण शाळेमधून जेव्हा बाहेर पडू तेव्हा आपल्याला गुलामासारखंच जगावं लागेल. आणि म्हणून स्वातंत्र्य दिनाचा संदेश असतो की आज आम्ही गुलामगिरी झिडकारली आहे, आम्ही स्वतंत्र झालेलो आहोत. आणि प्रत्येक स्वातंत्र्य दिनाला आम्ही प्रतिज्ञा करतो, या स्वातंत्र्याचा आम्ही जयघोष करतो आणि स्वतःलाच बजावतो की आजपासून मला स्वतंत्रपणे जगायचं. विद्यार्थ्यांना जर स्वतंत्रपणे जगायचं असेल, चांगल्या पद्धतीने वागायचं असेल, आपल्याला अधिकार हवे असतील, आपल्याला आर्थिक सुबत्ता हवी असेल, स्वतःच्या पायावर जर उभं राहायचं असेल, तर सगळ्यांनी आज ठरवायचं आहे 15 ऑगस्टच्या दिवशी की आजपासून जोपर्यंत मी शिक्षण घेत असेल तोपर्यंत मी अत्यंत प्रामाणिकपणे, मेहनतीने आणि जिद्दीने मी माझं शिक्षण पूर्ण करेन. मी ह.वी. पाटील विद्यालयाचं खास करून कौतुक करेन की इथे खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं जातं. म्हणजे मी या शाळेचा विद्यार्थी आहे. म्हणजे आता गोगटे सरांचा उल्लेख झाला, गोगटे सर आम्हाला मुख्याध्यापक होते. इथे भोपतराव सर बसलेले आहे, ते आम्हाला मराठी शिकवायचे. या शाळेमध्ये खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारचं विद्यादान केलं जातं. शिक्षक अत्यंत प्रामाणिकपणे मेहनतीने काम करतात, संस्था अध्यक्षांचं पूर्ण लक्ष असतं आणि अशा वेळेस त्या शिक्षणाचा फायदा जर आम्ही घेतला नाही तर मात्र आपलं पूर्ण आयुष्य हे कोणाची तरी गुलामी करण्याचं आहे. आणि म्हणून 15 ऑगस्टला आपण गुलामी हा शब्द झिडकारलाय, आपल्या देशातून तो हद्दपार केलाय. आणि त्याच वेळेस याच देशातील 90% जनता ही आजही गुलामगिरीचं जीवन जगते. आणि याच्यातून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर शिक्षण हाच खूप चांगला त्याच्यावरचा मार्ग आहे आणि ते शिक्षण तुम्हाला या शाळेमध्ये मिळतंय आणि म्हणून या शाळेचं विशेष कौतुक आहे. ग्रामपंचायत चिंचघर यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे इथे उपक्रम राबवले. पूर्ण परिसराला एकत्र घेऊन ध्वजारोहणाचा कार्यक्रम एवढ्या चांगल्या पद्धतीने साजरा करणं म्हणजे मनीष पाटील सर, तुम्हाला खास करून धन्यवाद देईन की माझी अगदी पात्रता नसताना तुम्ही इथे मला बोलवलं, माझ्या हस्ते ध्वजारोहण केलं. म्हणजे अशा वेळेस समोरच्याची किंमत ठेवणं किंवा बाहेरच्या लोकांना आणून इथे दाखवणं की आम्ही किती चांगल्या पद्धतीने, चांगल्या रीतीने ही ग्रामपंचायत चालवतो आणि त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कशा प्रकारे उपक्रम साजरे करतो. म्हणजे खरं तर तुमच्या ग्रामपंचायतीचा आदर्श आम्ही नक्कीच घेऊ. म्हणजे आम्ही जिथेही जाऊ तिथे या ग्रामपंचायतीचा उल्लेख करू की एवढ्या चांगल्या पद्धतीने जी ग्रामपंचायत काम करते तिचे सदस्य, सरपंच, उपसरपंच ही सगळी मंडळी एकत्र येऊन विद्यार्थ्यांचा गुणगौरव करतेच, पण त्याचबरोबर परिसरातील चांगल्या व्यक्तींचा सन्मानही करते. मी तुम्हाला खरंच शुभेच्छा देईन. ग्रामपंचायतीचा आजचा हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला, त्याबद्दल तुमचे आभारही मानेन. पण जाता जाता एवढंच सांगेल की ज्या पद्धतीने इतर शाळांमधले विद्यार्थी चांगल्या प्रकारे नावलौकिक गाजवताना दिसतात, त्या स्पर्धेत उतरताना दिसतात, ती स्पर्धा जर माझ्या ग्रामीण भागातील शाळांमध्ये जर साजरी झाली आणि त्या पद्धतीने जर विद्यार्थी निर्माण झाले, म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड क्षमता आहे. म्हणजे नुकता ज्या मुलीने गायन केलं किंवा ज्या विद्यार्थिनींनी नृत्य सादर केलं, हे सगळं अप्रतिम होतं. या सगळ्यांना तो एक वेगळ्या पद्धतीचा रंगमंच उपलब्ध करून दिला पाहिजे. प्रॉब्लेम आमच्याकडे हा आहे की असे कार्यक्रम आमच्याकडे वर्षातून एकदा होतात. आमच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना जर वाव मिळायचा असेल तर ज्यांच्या अंगी जी कला आहे ती कला ओळखून शिक्षकांनी त्याला त्या पद्धतीने जर तयार केलं तर माझ्या शाळेचा, माझ्या परिसराचा नाव लौकिक नक्कीच जगभर पोहोचेल. तुम्हा सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतोय. स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि त्याचबरोबर प्रत्येकाने आजचा हा जो दिवस आहे या दिवशी प्रतिज्ञा घ्यायची असते, काहीतरी संकल्प करायचा असतो. आपण सर्वजण कुठल्याही गुलामगिरीमध्ये आम्ही कधीही जाणार नाही आणि त्यासाठी मेहनत करू, जिद्दीने प्रयत्न करू आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊ अशी प्रतिज्ञा करू. ज्या पद्धतीने आजचा कार्यक्रम साजरा झालेला आहे तो अप्रतिम आहे. तुम्हाला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.